हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. यंदा 2025ला रविवारी 30 मार्चला गुढीपाडवा आलेला आहे आणि या दिवशीपासूनच मराठी नवीन वर्षाची सुद्धा सुरुवात होते. तर तुम्हा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे लवकर उठा, अभ्यंग स्नान करा आणि सर्वात अगोदर आपलं मुख्य प्रवेशद्वारासमोरचं अंगण किंवा फ्लॅट असेल तरीसुद्धा दारासमोरची जागा स्वच्छ करून घ्या, पुसून घ्या. दारामध्ये छोटी का होईना रांगोळी काढा. मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं तोरण लावा. मुख्य दारावरती कुंकवाने हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. उंबऱ्याचं पूजन करून घ्या आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं देवघर स्वच्छ करून देवांची पूजा सर्वात आधी करून घ्या, कारण गुढी उभारण्यासाठी आपल्या घरातील देवांची पूजा व्हायला हवी आणि त्यानंतर पूजा लवकर आटोपून घ्यायची आहे. आणि गुढी ऊन पडल्यानंतरला 10 वाजता, 11 वाजता, भर दुपारी अशा वेळेला कधीही गुढी उभारू नका. भलेही आपला स्वयंपाक उशीर होतोय, gudhichi puja करून घ्यायची आहे आणि आपला स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्य दाखवलात तरीही चालेल. नाहीतर असं बरेच जण करतात, सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतात आणि त्यानंतर गुढीची पूजा करतात, गुढीची तयारी करतात. तर असं करू नका. गुढी ही नेहमी सूर्योदय होतो त्यावेळेस उभारायची असते, पण त्यावेळेस शक्य नसेल तर कमीत कमी जोपर्यंत कोवळं ऊन असतं, जसं की 8 वाजेपर्यंत, जास्तीत जास्त 9 वाजेपर्यंत तुम्ही गुढी उभारली पाहिजे. गुढीची पूजा करून घ्या आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागा आणि नंतर नैवेद्य दाखवला तरीही चालेल. अजून संपूर्ण माहिती मी पुढे देते, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात येईल. तर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे गुढी उभारण्यासाठी कोणत्याही मुहूर्ताची किंवा वेळ बघण्याची गरज नाही, कारण हा संपूर्ण दिवसच शुभ आहे. त्यामुळे सकाळी कोवळं ऊन आहे तोपर्यंत गुढी उभारलात तर अतिशय उत्तम. बाकी तुमच्याकडे काय पद्धत आहे त्यानुसार तुम्ही पूजा करू शकता. आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्रीची सुद्धा सुरुवात होत असते, त्यामुळे या दिवशी आपल्याला तुमच्या कुलदेवीची सेवा सुद्धा करायची आहे. आणि तुमच्याकडे चैत्र नवरात्री असतील, घटस्थापना वगैरे केली जात असेल तर ती सुद्धा या दिवशी तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही 9 दिवस अखंड दिवा कुलदेवीसाठी प्रज्वलित करू शकता. हे 9 दिवस तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता. 9 दिवस तुम्ही कुलदेवीच्या नावाने उपवास करू शकता किंवा या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता.
किंवा अष्टमी नवमीला अशा एक कोणत्याही एका दिवशी कुलदेवीची ओटी भरू शकता. गुढी उभारण्यासाठी आपण ज्या ज्या वस्तू वापरतो त्या प्रत्येक वस्तूला एक विशेष असं महत्त्व आहे आणि त्या प्रत्येक वस्तूमागे शास्त्रीय कारण देखील आहे. गुढी उभारण्यासाठी सर्वात पहिली वस्तू लागते ती म्हणजे गुढीची काठी. गुढीच्या काठीचे महत्त्व सांगायचे म्हणजे तर ही काठी भक्कम आधार म्हणून पाहिली जाते. नंतर लागते ते म्हणजे वस्त्र. हे जे वस्त्र आहे ते नवीन कोरं असावं. साड्या नेसवतो त्यासुद्धा नवीन असावेत. आपण ज्या साड्या नेसलो आहोत त्या साड्या कधीही गुढीला नेसवू नका. गुढीला नेसवण्यासाठी नवीन कोरी साडी असावी. गुढीला नेसवण्यासाठी जी साडी किंवा वस्त्र वापरतो ते पिवळ्या, लाल किंवा केशरी, गुलाबी रंगाचं असावं. इतरही तुम्ही घेऊ शकता, पण हे रंग विशेष आणि शुभ मानले जातात. गुढीसाठी वापरण्यात येणाऱ्या वस्त्राचं महत्त्व काय, तर मनुष्याने त्याच्या यशाचे आणि शौर्याचे झेंडे याच ब्रह्मध्वजाप्रमाणेच आपलं आयुष्य जगावं असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर कोणतेही वस्त्र उभ्या आणि आडव्या धाग्याने बनलेलं असतं. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात सुद्धा चांगले दिवस, वाईट दिवस, सुख दुःख हे येत जात असतं. त्याप्रमाणेच हे वस्त्र काही धागे सुखाचे आणि काही धागे दुःखाचे असं सूचित करतात. पुढची वस्तू लागते ती म्हणजे कडुलिंबाचे पाने. कडुलिंबाची पाने आरोग्याचं प्रतीक म्हणून आपण त्याकडे बघत असतो. त्यानंतर आंब्याची पानं. आंब्याची पानं आपल्याला लागतात तर आंब्याची पानं चैतन्याचे प्रतीक दर्शवतात. गाठी. गाठी बऱ्याच ठिकाणी याला साखरेची गाठी सुद्धा म्हटलं जातं. साखरेची गाठी वापरण्याचा अर्थ म्हणजे नात्यांमध्ये गोडवा राहावा आणि नातेसंबंध साखरेप्रमाणे मधुर असावे असा एक संदेश या गाठीतून मिळत असतो. त्यानंतरला कलश. आपण कोणत्याही शुभकार्याला कलश भरलेला वापरतो, पण गुढीपाडव्यालाच आपण कलश रिकामी किंवा उलटा का बरं वापरतो असा प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? तर कलश उलटा लावतो तर का? कलश जमिनीकडे तोंड करून ठेवतो तर जमिनीमध्ये परोपकाराची भावना असते. आपण कितीही मोठे झालो तरीही जमिनीवर पाय रोवून घट्ट उभारतो. या हेतूने जी काही सकारात्मक ऊर्जा त्या जमिनीमध्ये आहे तो कलश ती ऊर्जा खेचून घेत असतो आणि मांगल्याने भरलेला कलश आपल्या घरी कायम राहावा म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी कलश उलटा ठेवतो. जसं मी सांगितलं तसं कोवळ्या उन्हाच्या आत किंवा कोवळं ऊन आहे तोपर्यंत गुढी उभारायची आहे. जर आपण गुढी अंगणात किंवा दारात उभारतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेला उजव्या हाताला गुढी उभारायची आहे. आपल्या रूढी परंपरेनुसार तुम्ही गुढी उभारू शकता किंवा बाल्कनीत उभारायची असेल तर तिथे सुद्धा तुम्ही योग्य ठिकाणी गुढी उभारू शकता. आपल्याला गुढी बांधता येईल, व्यवस्थित ती उभारू शकतो अशा ठिकाणी तुम्हाला गुढी उभारायची आहे.
जिथे आपण गुढी उभारणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या जागी हळदीचं लेपन करून घ्या किंवा तुम्ही छोटीशी रांगोळी काढू शकता. पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला गुढी उभारायची आहे. त्यानंतरला पाटावर किंवा चौरंगावर थोडे हळद कुंकू अर्पण करून घ्या आणि त्यानंतरला ती काठी आहे त्या काठीला स्वच्छ करून घ्या आणि त्या काठीला तेल लावून घ्या आणि मग गुढी उभारा. बाजूला दिवा प्रज्वलित करा, धूप अगरबत्ती लावा आणि मग गुढीला सजवा. वस्त्र, साखरेची माळ, फुलांचा हार, कडुलिंबाची पानं, कलश असं सर्व लावून घ्या. कलशावर उभ्या कुंकवाने रेषा ओढून घ्या, मग तो कलश ठेवा. साडी नेसवताना आता तुम्ही साडी नेसवत असाल तर तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा लावा, साडीच फक्त तुम्ही लावू नका. आणि मग गुढीची पूजा करून घ्या. व्यवस्थित अगदी षोडशोपचारे गुढीची पूजा करून घ्यायची आहे. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशीच थोडीशी हरभऱ्याची डाळ तुम्हाला भिजत घालायची आहे आणि गुढी उभारतोय त्यावेळेला ती हरभऱ्याची डाळ, थोडासा गूळ आणि 4 ते 5 कडुलिंबाची पानं असं मिक्स करून त्याचा नैवेद्य गुढीला ठेवायचा आहे. गुढी उभारताना हा नैवेद्य तुम्हाला गुढीला दाखवायचा आहे. भलेही तुमचा नैवेद्य लेट आहे तरीही सकाळी जेव्हा आपण गुढी उभारतोय त्यावेळेला हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्यानंतरला गुढी उभारतोय त्यावेळेला ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्ही गुढी उभारताना हा मंत्र म्हणायला विसरलात तर तुम्ही पूजा झाल्यानंतर कमीत कमी 11 वेळा या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. याप्रमाणे साधी आणि सोपी तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर जेव्हा तुमचा स्वयंपाक होईल, कोणी खीरपुरी किंवा पुरणाचा जो काही तुमच्या घरी नैवेद्य, गोडाचा नैवेद्य केला जाणार आहे तो तुम्हाला गुढीला नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच गुढीला 2 नैवेद्य दाखवले जातात, जसं की तुम्हाला मी आधी सांगितलं हरभऱ्याच्या डाळीचा एक आणि दुसरा म्हणजे जेवणाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आणि गुढी ही तुम्हाला संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर उतरवायची आहे. गुढी उतरवताना सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप लावून घ्या, सर्वांनी पाया पडायचा आहे, प्रार्थना करायची आहे. सुख समृद्धी ऐश्वर आमच्या घरी राहू दे, धनधान्याची भरभराट आमच्या घरी होऊ दे, अशी गुढीला प्रार्थना करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर गुढी उतरवायची आहे. नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घालू शकता किंवा तुम्ही स्वतः खाल्लात तरी चालेल, पण आपण नैवेद्य गुढी ही नेहमी दारामध्ये उभारतो किंवा बाल्कनीमध्ये उभारतो, तर अशा वेळेला नैवेद्य कोणी खाल्ला नाही आहे ना, म्हणजे पाली वगैरे येतात, तर लक्ष द्या आणि त्यानंतर तुम्ही नैवेद्य स्वतः खाल्ला तरी चालेल. आसपास गायी असतील किंवा पशुपक्ष्यांना तुम्ही घातलात तरीही चालेल. त्यानंतर गुढी उतरवल्यानंतर तिजोरीत काही कडुलिंबाची पानं तुम्हाला ठेवायची आहे. यामुळे धनाची कमतरता कधीही भासत नाही. तुमच्याकडे साठवणीचे धान्य असेल, गहू असेल, तांदूळ असेल तर त्यामध्ये तुम्हाला कडुलिंबाची पानं घालायची आहेत. यामुळे सुद्धा आपल्याला वर्षभर कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही.
नवीन लग्न झालेलं आहे किंवा पहिल्यांदाच तुम्ही गुढी उभारताय तर व्हिडिओ बघून तर तुम्ही पूजा करा, पण तुमच्या घरातील थोड्या मोठ्यांना तुमच्या घरातील रूढी परंपरा विचारून पूजा केला तर अतिशय उत्तम. म्हणजे तुमच्या घरी सासू सासरे असतील किंवा कोणी तुमच्या भावकीमध्ये जे कोणी थोड्या मोठ्यांमध्ये तुम्ही पूजा कशी करायची किंवा कारण रूढी परंपरा चालू ठेवल्याच पाहिजे, याला प्रथम प्राधान्य द्या. त्या घराण्यातील रूढी परंपरा आपल्याला माहीत असायला पाहिजे आणि त्याच चालू ठेवणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या घरातील थोड्या मोठ्यांना आपल्या रूढी परंपरा विचारून मग पूजा केला तरीसुद्धा चालेल. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.